मित्रांनो, आता आम्ही आहोत पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी शहरामध्ये, जिथं लोक किंमतराम आसवानी सबवेमध्ये बघा, ही सगळी लोकं अशी गटारावरतून भिंतीचा आधार घेत घेत पलीकडे चाललेली आहेत. मगाशी एक महिला स्कूटरवरनं खाली पडलेली आहे. सगळं ट्रॅफिक जॅम आहे आणि ज्या नागरिकांना पायी पलीकडे जायचं आहे ते सगळे असे ह्या कट्ट्याचा आधार घेत, पलीकडचं गटार चुकवत, या भिंतीचा आधार घेत चाललेले आहेत. आणि शहराचं नाव स्मार्ट सिटी, बरेचसे पुरस्कार आणलेले आहेत, तुम्हाला तर माहिती आहे ते विकतच आणलेले आहेत, पण एकंदरीत वास्तव खाली ग्राउंडवरती ही सगळी सिच्युएशन आहे की चौकात चौकात सगळं ट्रॅफिक जॅम आहे, जाईल तिकडं गाड्यांची गर्दी आहे आणि सगळीकडं ब्लॉक होत चाललेलं आहे. हे पिंपरीमधले आज सुट्टीच्या दिवशीसुद्धा ही संध्याकाळी परिस्थिती. आणि या सबवेमध्ये तर कायम पाऊस पडला, एक तासभर जरी पाऊस पडला तरी सगळा तलावच होत असतो. आणि कसे काय पुरस्कार आणतात काय माहिती.